या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
राज्यातील विविध महानगरपालिकांनी जाहीर केलेल्या प्रारूप मतदार याद्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर विसंगती आढळत असल्याचं कारण देत काँग्रेस पक्षाने हरकतींसाठीची मुदत 15 दिवसांनी वाढवण्याची मागणी राज्य निवडणूक आयुक्तांकडे केली आहे. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ, विधान परिषदेतील गटनेते आमदार सतेज पाटील आणि पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी या संदर्भात निवडणूक आयुक्तांना पत्र दिले. काँग्रेसने नमूद केलं आहे की अनेक महानगरपालिकांमध्ये प्रभागनिहाय मतदार फोडणी योग्य पद्धतीने झालेली नाही. मोठ्या प्रमाणावर मतदारांची नावे त्यांच्या राहत्या प्रभागातून इतर प्रभागात टाकण्यात आली आहेत. तसेच हरकती नोंदवण्याची प्रक्रिया किचकट असून प्रत्येक व्यक्तीला स्वतंत्र अर्ज आणि आधार जोडणे आवश्यक ठरवले आहे. त्यामुळे सामूहिक किंवा व्यापक तक्रारी स्वीकारल्या जात नाहीत, असा आरोपही करण्यात आला. प्रभागातील लोकसंख्या मोठी असल्याने याद्या तपासण्यासाठी अधिक वेळ लागतो. त्यामुळे नागरिकांना आणि राजकीय पक्षांना योग्यरित्या हरकती व सूचना नोंदवता याव्यात यासाठी 15 दिवसांची मुदतवाढ देणे आवश्यक असल्याचे काँग्रेसने स्पष्ट केलंय.